नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे. आज आपण बनवणार आहे हरभऱ्याच्या डाळीचा सार, म्हणजे चण्याच्या डाळीचा सार बनवणार आहोत काळ्या मसाल्याचा. तर हा बाई बघा, आपल्या हरभऱ्याची डाळ आपण अशी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे, छान अशी शिजवून घेतलेली आहे. चला आता त्याच्यासाठी काढणारा मसाला, त्याच्यासाठी कोणता मसाला लागणार आहे तो आपण घेतलेला आहे. तर बघा आता हा काय काय मसाला आपण घेतलेला आहे. तर हा पहा, प्रथम धने घेतले आहे, दुसऱ्याने खडा मसाला घेतलेला आहे, थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे, लसण, अद्रक, लाल मिरची आणि कांदा. तर हा मसाला आपण सारासाठी घेतलेला आहे. सार म्हणजे कसला सार, हरभऱ्याच्या डाळीचा सार आज आपण काळ्या मसाल्याचा बनवणार आहोत. आणि त्याच्यासाठी हा मसाला घेतलेला आहे. तर चला आता चला आता आपण प्रथम आहे ना मसाला भाजून घेणार आहोत काळा मसाल्याचा. तो कसा भाजता आहे ते तुम्हाला दाखवते साराचा मसाला. हे बघा, प्रथम आपण थोडं तेल टाकणार आहोत कांदा भाजण्यासाठी. आता हा आपला कांदा आपण टाकलेला आहे. आता मस्तपैकी असा कांदा आपण भाजून घेणार आहोत. काळा काळसर असा कांदा भाजणार आहोत, काळा मसाला तयार करणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, हे बघा आता आपला कांदा मस्त लाल जरद होत आहे. आता हा कांदा आपण असा बाजूला करून घेणार आहोत. आता हा कांदा बाजूला केल्यानंतर त्याच्यामध्ये पहिला प्रथम आपण खडा मसाला टाकणार आहोत. खडा मसाल्याच्या नंतर आपण पूर्ण धने टाकणार आहोत. मग ते पूर्ण असे भाजणार आहोत. छान असे लालसर खमंग असा मसाला तयार करणार आहोत. मस्त असं भाजणार आहोत आपण. मसाला जर चांगला झाला तर सार हा चांगला होतो, साराची भाजी चांगली लागते. तर हरभऱ्याच्या डाळीचा सार आज आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारा मसाला आपला तयार होत आहे. तर हा भाजून असा चांगला घ्यायचा.
मैत्रिणी, मी पाट्यावरच वाटला असता, पण आता कसं ग घाईमध्ये नाही तर तुम्हाला पाट्यावर वाटून दाखवला असता. पहिला एकदा मी पाट्यावर काळा मसाला वाटून दाखवलेला आहे. तर आता आपण हा मसाला मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर बघा आता हा लालसर असा मस्त भाजलेला आहे. तर आपण त्याच्यातच लसण बी टाकणार आहोत. हा लसण हा हा मसाला असा मस्त असा भाजून घ्यायचा. खमंग असा काळा मसाला आपला तयार होत आहे, भाजत आहे चांगला असा. हे बघा, या पद्धतीने मसाला असा भाजायचा. असे धने चांगले लालसर होऊन द्यायचे, काळसर लालसर. तोपर्यंत चांगला असं मस्त हलवत राहायचं. तर चला आता हा मसाला आपला भाजलेला आहे. आपण हा मसाला काढून घेणार आहोत. खमंग असा मस्त मसाला आपला भाजला आहे. आता मैत्रिणींनो त्याच्यात थोडं आपण किसलेलं खोबरं भाजायचं आहे आणि या चार लाल मिरच्या बी त्याच्यातच टाकून भाजायच्या. हे असं लालसर असं मस्त भाजून घेऊया, कारण चुल्यावर अख्खं खोबऱ्याची वाटी भाजता येते, तशी गॅसवर भाजायला थोडा हे होतं. तर आपण बघा तवा गरम आहे, त्याच्यामुळे तव्यावरच भाजून घेऊया. आणि ह्या लाल मिरच्या, तर हे आपलं मस्त भाजून झालेलं आहे. बघा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता मीठ टाकणार आहोत चवीपुरतं, वा वाटतानाच टाकायचे नाही कोथिंबीर. तर हा आपला साराचा मसाला तयार झाला आहे. चणे हरभऱ्याच्या डाळीचा सार बनवत आहे, त्याचा मसाला हा आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने हरभऱ्या हरभऱ्याच्या डाळीच्या साराचा मसाला असा तयार करायचा, भाजायचा. खरपूस असा मस्त खमंग आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्सरवर दळणार आहोत. हे बघा आता आपला साराचा मसाला एकदम मस्तपैकी आपण दळून घेतलेला आहे. असा मसाला आपण तो दळून घेतला मिक्सरमध्ये. आणि त्याच्यासाठी सारासाठी थोडे हरभऱ्याची डाळ बी दळून घ्यावं लागते. तर आता आपण हरभऱ्याची डाळ बी दळणार आहोत. तर हरभऱ्याची डाळ का घेता, कारण हरभऱ्याच्या डाळीमुळे चव येते आणि टेस्टी लागतो सार. मग यालाच तर सार म्हणतात का, तो जी डाळ दळून आणि ह्या सा डाळ दळल्याचं पाणी त्या एकत्र करून तो सार उकळला जातो, त्याला सार म्हटलं जातं. तर आता बघा ही हरभऱ्याची डाळ मी दळून घेत आहे. तर हे बघा आपण ती चण्याची डाळ छान असे दळून घेतलेले आहे. सारासाठी मस्त त्याची ती डाळ साज शिजवून हरभऱ्याची मस्त हे पाणी काढलेलं आहे. तर आता आपण सार बनवूया. तो कसा बनवायचा मी ते तुम्हाला दाखव. मसाला, साराचं पाणी, हरभऱ्याची डाळ शिज शिजवून त्याचं शिजवले शिजवून घेतलेलं त्याचं पाणी, हळद आणि लाल तिखट आणि काळा मसाला वाटलेला. आता आपण सारकडं चला प्रथम तेल टाकूया आपण. आता लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. आता हा आता हा थोडा मसाला टाकत आहे आपण. त्याच्यानंतर हळद टाकत आहे हा मसाला आणि हे दळलेलं साराचं पाणी. हे असं मस्तपैकी हलवून घ्यायचं सर्व आपण, छान असं मस्त हलवून घ्यायचं. तर छान मसाला शिजतोय आता आपला. हे बघा असा मस्त मसाला हा भाजून घेतला आहे चांगला असा फोडणी देऊन चांगला मस्तपैकी गदा गदा शिजून घ्यायचा. हे बघा हा मसाला टाकायचा आहे रोजचा. तर हा छानपैकी असा आपला हा गदा गदा मसाला शिजत आहे. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार हे मीठ टाकायचं. कारण आपण हळद आता का टाकली, कारण ते हळद पूर्ण जाळल्या जाते आणि मग कडसर लागते कोणची बी भाजी. हळद कधी बी अशी वरून थोडीशी टाकायची. आता बघा आपला सारचा मसाला असा मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे ते त्याच्यामध्ये जे साराचं पाणी होतं ते पाणी आता आपण टाकणार आहोत.
आता मस्तपैकी आपला हा सार तयार होत आहे. हरभऱ्याच्या डाळीचा सार बनवलेला आहे आज आपण. तर उकळण्यासाठी आपण ठेवणार आहे त्याला उकळी यायसाठी. तर हे बघा मैत्रिणी, आता आपला सार चांगला उकळत आहे. आपण वरून कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर वरून का टाकणार आहोत, कारण कोथिंबीर टाकल्यावरती शिजते बी. तर आता आपला मस्त असा सार हरभऱ्याच्या डाळीचा तयार झालेला आहे. म्हणजे खाली उकळण्याचा बाकी पूर्ण तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा सार, हरभऱ्याच्या डाळीचा सार भात खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपला हा सार उकळत आहे. एक प्रकारच्या हरभऱ्याच्या डाळीची ह्या रसाच म्हणतात, म्हणजे रसा, हरभऱ्याच्या डाळीचा रसा, सार म्हणजे रसा. तर आता हा मस्तपैकी रसा उकळत आहे. साराबरोबर खाण्यासाठी आपला भात बघा किती छान असा शिजलेला आहे. एकदम मोकळा मोकळा असा सार, मोकळा मोकळा असा भात शिजलेला आहे. तर आज आपण सार भात खाणार आहोत. ते बघा तवलीमध्ये मस्त सार भात झालेला सा भात झालेला आहे छान असा. इकडं सार उकळत आहे. चला एकदा आपण हलवून घेऊया. हे याला रशी म्हणतात, तर सार म्हणजे रशी. तर आता ही आपली सार रशी उकळत आहे. खायला इतकी टेस्ट असते ना मैत्रिणी, भातावर खूप छान असते हरभऱ्याच्या डाळाची हरभऱ्याच्या डाळीची रशी. तर आता ही रशी आपली उकळत आहे, लवकरच तयार होत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण झाकण काढून बघूया. आपला सार मस्त उकळत आहे आणि झालेलाच आहे एक पद्धतीने आता हा. हे बघा असा सगळा गरा मस्त हलवून घ्यायचं. सार म्हणजे रशी. तर आपली रशी तयार होत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही रशी तयार करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणींनो, आपली रशी तयार झालेली आहे. बघा ह्या पद्धतीने करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. सार म्हणजे रशी, चण्या हरभऱ्याच्या डाळीची रशी.